आणि मला हे सांगा, मधल्या काळामध्ये एक बलात्कार झाला. कुठे झाला? कुठे झाला बलात्कार? बदलापूर. तुम्ही जागृत आहात. आणि जो बलात्कार झाला त्याचा एन्काउंटर झाला. चांगला झाला का वाईट झालं? आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना टाळ्याची सलामी देऊया. चांगलं झालं. अहो, त्याचा काय विचार करायचा? मग तो कुणाच्याही घरातला असू दे, कुठल्याही जातीचा असू दे, कुठल्याही धर्माचा असू दे, जो महिलेला चुकीच्या पद्धतीने वागणूक देऊन त्याच्यावर अत्याचार करेल अशा व्यक्तीला मात्र हे शासन हे कठोर व्हायला पाहिजे, कायदे हे कठोर व्हायलाच पाहिजे. आमच्या आया बहिणीचं संरक्षण. आणि म्हणून आनंद दिघेच्या असलेला चेला आणि बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या गुरुवचनाने चाललेले आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मी धन्यवाद व्यक्त करतो.